नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता बारावीची काव्यानंदमधील बहु असोत सुंदर संपन्न ही श्रीपाद कृष्ण कोल्हटकरांची काव्यरचना पाहणार आहोत. श्रीपाद कृष्ण कोल्हटकर म्हटलं की एक प्रसिद्ध समीक्षक, लेखक, कवी, नाटककार, कथाकार, कादंबरीकार एवढेच नव्हे तर एक विनोदी साहित्य लिखाण करणारा एक महान साहित्यिक म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. विविध वाङ्मय प्रकारांचे लेखन करत असताना त्यांनी लिहिलेली बहु असोत सुंदर ही कविता अजरामर झालेली आहे. महाराष्ट्र गीत म्हणून ही कविता प्रसिद्ध आहे. या कवितेमध्ये म्हणजेच या गीतामध्ये maharashtra भूमीच्या विविध वैशिष्ट्यांचा अतिशय गौरवपूर्ण उल्लेख कवीने या ठिकाणी केलेला आहे. श्रीपाद कृष्ण कोल्हटकर यांनी maharashtraच्या उत्तुंग पर्वतरांगांमध्ये बसलेला, गगनाला गवसणी घालणाऱ्या आकांक्षा बाळगणारा, अटकेपार झेंडे रोवणारा maharashtra या ठिकाणी उभा केलेला आहे. maharashtraचं सौंदर्य हे विविध स्तरांमध्ये आहे, विविध प्रकारांमध्ये आहे. ते सौंदर्य काय आहे ते या ठिकाणी नमूद केलं आहे. अंतःकरणाचं औदार्य आणि सद्गुणांची संपदा एवढेच नव्हे तर नररत्नांची खाण असणारा maharashtra आम्हाला अभिमानास्पद आहे. हेच कवीने आपल्या तेजस्वी आणि ओजस्वी वाणीमध्ये या ठिकाणी नमूद केलेलं आहे. पराक्रम, भक्ती आणि वैराग्य या गोष्टी maharashtraमध्ये एकाच ठिकाणी नांदतात. अशा या तीनही गोष्टी आढळणारा maharashtra एक अद्वितीय असं राज्य आहे. अशा प्रिय maharashtraत Marathi भाषेला लोकव्यवहारात गौरवाचे स्थान प्राप्त व्हावे आणि तसेच maharashtraच्या थोरवीचे मर्म सर्वांच्या मनात ठसावे अशी अपेक्षा, एक रास्त अशी अपेक्षा या ठिकाणी श्रीपाद कृष्ण कोल्हटकर या कवीने व्यक्त केलेली आहे. श्रीपाद कृष्ण कोल्हटकरांच्या या maharashtra गीताचं जे ध्रुवपद आहे, म्हणजे पहिल्या दोन ज्या ओळी आहेत त्या अतिशय सुंदर आहेत. बघा, बहु असोत सुंदर संपन्न की महा प्रिय अमुचा एक maharashtra देश हा. जगाच्या पाठीवर अनेक वैभवशाली सुंदर महान देश असतील, राज्य असतील, असू देत, पण आमचा maharashtra देश आम्हाला अतिशय अत्यंत प्राणप्रिय आहे. गगनभेदी गिरी विन अनु नच जिथे उने, आकांक्षा पुढती जिथे गगन ठेंगणे, अटकेवरी जेथील तुरंगी जलपिने, तेथ अडे काय जलाशय नदांविने, पौरुषाशी अटक गमे जेथ दुस्सहा, प्रिय आमुचा एक maharashtra देश. गगनाला भिडणाऱ्या पर्वतांशिवाय इथला अनुरेणूही तोकडा नाही.
इथल्या मान माणसाच्या मनाचे जे मनोरथ आहेत ते एवढे उत्तुंग आहेत, एवढे उच्च आहेत की त्या स्वाभिमानी आकांक्षापुढे आभाळसुद्धा ठेंगणं वाटतं, छोटं वाटतं. आकाशापेक्षा भव्य अशा आमच्या मनोकामना आहेत. Marathi सेनेचे सैन्याचे घोडे अटकेपार पोहोचले होते. एकेकाळी Marathi सैन्याने अटकेवर झेंडा रोवला होता. तिथले पाणी पिऊन आमचे घोडे आलेले आहेत. Marathi सेनेने अटकेपार पराक्रम गाजवलेला आहे. त्यामुळे माझ्या या maharashtra भूमीतील पाणी, नद्या, सरोवरे समृद्ध आहेत. Marathi माणसाच्या पुरुषार्थाला, कर्तृत्वाला, हिमतीला अटकाव करणे हे अगदी दुस्साहस, चुकीचं साहस केल्यासारखे होईल, असे कवी या ठिकाणी पहिल्याच कडव्यात म्हणतात. दुसऱ्या कडव्यामध्ये प्रासाद कशास जेथ हृदय मंदिरे, सद्भावांचीच भव्य दिव्य आगरे, रत्ना वा मौतिका ही मूल्य मुळी नुरे, रमणीची कूस जिथे नृमनी खनी ठरे, शुद्ध तिचे शीलही उजळवी गृहागृहा, प्रिय आमुचा एक maharashtra देश. या ठिकाणी कवी श्रीपाद कृष्ण कोल्हटकर म्हणतात की जिथं हृदयाचीच पवित्र मंदिरे आहेत, म्हणजे वेगळी मंदिरांची आम्हाला गरज नाही. भव्य असे राजवाडे असावेत तरी कशाला? सद्गुणांची उदात्त आणि तेजस्वी क्षेत्रे maharashtra भूमीमध्ये वसलेली आहेत. त्यांच्यापुढे कितीही रत्ने असू द्या, कितीही मौक्तिके असू द्या, मोत्यांचं पीक येऊ द्या, पण इथल्या मातेची कूस म्हणजे कर्तृत्ववान नररत्नांच्या जणू खाणी आहेत. मातेचं, आईचं शुद्ध आणि सात्विक चारित्र्य संपूर्ण घरोघरी जणू काही उजळत आहे. असा हा आमचा maharashtra देश, हे maharashtra राज्य अतिशय सुंदर आहे. तिसऱ्या कडव्यात कवी म्हणतो, नग्न खड्ग करी उघडे बघुनी मावळे, चतुरंग चमूचेही शौर्य मावळे, दौडत चहू कडेली दौडत चहू कडूनी जवे स्वार जेथले, भासती शतगुणित जरी असती एकले, या नामा परिसुनी रिपू शमित बल आहा, प्रिय अमुचा एक maharashtra देश हा, bahu Asot Sunder Sampann की महा. अहो, आमच्या हातामध्ये नंगी समशेर घेऊन आमचे मावळे जेव्हा शत्रूवर तुटून पडायचे तेव्हा शत्रूची जी काही चतुरंग सेना, मोठमोठी सैन्य पराजयाने झाकोळून जायची. आपल्याला माहितीच आहे, छत्रपती शिवरायांच्या नंतर या maharashtraमध्ये औरंगजेब आला होता. लाखोंचं सैन्य आणि कोट्यावधींची संपत्ती घेऊन आला, तरी या maharashtraने त्याला याच मातीत गाडला, याच मातीत त्याचं थडगं बांधलं. ही मावळ्यांची पराक्रमाची जात कुळी वेगळीच आहे.
घोड्यावरून मावळे जेव्हा चौकडून दौडत येत तेव्हा एक एकटा मावळा शंभर पटीचा पराक्रमी वाटतो. त्यांची कीर्ती ऐकून शत्रूसुद्धा हतबल होत असे. म्हणजे बघा, अगदी मोजक्या आणि अचूक शब्दांमध्ये कवीने या ठिकाणी महाराष्ट्राच्या एका अफाट अशा सामर्थ्याचं वर्णन केलेलं आहे. चौथ्या कडव्यामध्ये कवी म्हणतो, विक्रम वैराग्य एक जागी नांदती. विक्रम म्हणजे काय? पराक्रम. आणि वैराग्य म्हणजे काय? साधुशीलता, कुठलीही आसक्ती विना राहणं. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पराक्रमी वीर आणि वैराग्य एकाच ठिकाणी नांदतात. जरी पटका भगवा झेंडाही डोलती. महाराष्ट्राचा पहिल्यापासून जो झेंडा राहिलेला आहे तो भगवा आहे, त्याला जरी पटक्याची किनार आहे आणि तो झेंडा अतिशय डौलाने डोलत आहे. धर्म राजकारण या ठिकाणी बरोबरच चालतात, वेगळं काही चालत नाही. धर्म आणि राजकारणाला अतिशय महत्त्व दिलं जातं. शक्ती युक्ती एकवटुनी कार्य साधिती, पसरे येत कीर्ती अशी विस्मयावहा. छत्रपती शिवरायांनी शक्तीने आणि बऱ्याचदा युक्तीने या ठिकाणी राज्य म्हणजे स्वराज्य निर्माण केलं आणि नंतर पुढे या साध्या छोट्या स्वराज्याचं रूपांतर मराठा साम्राज्यात झालं. ते शक्तीने झालं. सुरुवातीला युक्ती आणि नंतर शक्ती या ठिकाणी साधून एकवटून हे कार्य साध्य झालं. या महाराष्ट्राची कीर्ती अगदी आश्चर्यकारक आणि अभिमानास्पद ठरलेली आहे. चौथ्या कडव्यामध्ये हे आपण पाहिलं की विक्रम आणि वैराग्य एका ठिकाणी नांदणारा आणि जरी पटका भगवा झेंडा डोलवणारा maharashtra धर्म आणि राजकारण एकत्रित करतो, शक्तियुक्ती साधतो आणि त्याची कीर्ती आश्चर्यकारक आणि अभिमानास्पद आहे. गीत मराठ्यांचे श्रवणी मुखी असो, स्फूर्ती दीप्ती धृतीही देत अंतरी ठसो, वचनी लेखनीही Marathi गिरा दिसो, सतत maharashtra धर्म मर्म मनी वसो, देह पडो तत्करणी देह पडो तत्कारणी ही असे स्पृहा, प्रिय आमचा एक maharashtra देशा. महाराष्ट्राचं हे Marathi गौरवगीत नेहमी मुखात असू दे, कानात गुंजत राहो. या गीताची प्रेरणा म्हणजे तेज आणि धैर्य मनामनात ठसू दे. बोलण्यामध्ये, लिखाणामध्ये Marathi भाषा आपली कायम असू दे. सतत maharashtra धर्म मनामध्ये कायम राहो. आमचा देह महाराष्ट्राच्या चरणाशी सदैव समर्पित हो असो अशी आमची मनोकामना आहे. अतिशय ओजस्वी अशा शब्दांमध्ये श्रीपाद कृष्ण कोल्हटकरांनी हे गीत लिहिलेलं आहे आणि महाराष्ट्राला अर्पण केलेलं आहे. श्रीपाद कृष्ण कोल्हटकरांचा कार्यकाल जर पाहिला तर अठराशे एकाहत्तरमध्ये त्यांचा जन्म झाला आणि एकोणीसशे चौतीसमध्ये त्यांचं देहावसान झालं. परंतु या थोडक्या कालावधीमध्ये त्यांनी अजरामर असं साहित्य लिहिलेलं आहे. आणि एका साहित्यिकाने म्हटलं होतं की श्रीपाद कृष्णांनी इतर कविता लिहिल्या नसत्या तरी चालल्या असत्या, परंतु bahu Asot Sunder ही एक जरी कविता, ही एकच कविता त्यांना प्रसिद्धीच्या शिखरावर नेणारी ठरते. या गीतामध्ये आपल्याला अतिशय सुंदर अशी शब्दकळा सापडते. इतकं हे सुंदर असं गीत आहे. हे गीत सतत मनामध्ये राहो आणि महाराष्ट्राचं वेगळेपण आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये राहो. केवळ अभिमानच नाही तर स्वाभिमानही निर्माण करणारे हे गीत आहे. तसे पाहिले तर महाराष्ट्र गीत म्हणजे bahu Asot Sunder Sampann Ki Maha हे पहिलेच महाराष्ट्र गीत आहे. यानंतरही महाराष्ट्रावर अनेक काव्यरचना झाल्या, त्याही खूप सुंदर आहेत, परंतु हे पहिलेच काव्य आहे की ज्याने महाराष्ट्रीय माणसाच्या हृदयाचा ठाव घेतला. आपल्या ओजस्वी वाणीमधून, कवितेमधून राष्ट्रहित, राष्ट्रभक्ती, राष्ट्रसेवा हा त्रिवेणी राष्ट्राभिमान या ठिकाणी ओजस्वीपणे मांडला आहे. ही कविता म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या हृदयाचा केवळ ठावच घेणारी नाही, तर हृदयात राहून अंतःकरणाला सतत प्रेरणा देणारी आहे. ही महाराष्ट्र गीताची थोरवी आपल्या मनात राहो, उरात राहो, शिरात राहो.